नमस्कार, समीर कदम. आज या ठिकाणी पनवेलचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय प्रशांत ठाकूर साहेब यांचा सुवर्ण महोत्सवी वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त मी आमदार साहेबांना खूप खूप शुभेच्छा देईन. आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो की सन्माननीय आमदार साहेबांना उत्तम आरोग्य आणि निरोगी आयु आयुष्य लाभो आणि जास्तीत जास्त काळ या समाजाची, या विभागाची सेवा करण्याची त्यांना ईश्वराने चांगली शक्ती देवोत. आज आपण बघतो की सन्माननीय आमदार साहेब म्हटलं की हे कुटुंब आहे आणि ज्यांचे वडील आदरणीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांचा वारसा घेऊन आज सन्माननीय आमदार साहेब या पनवेल तालुक्यासाठी कार्य करत आहेत आणि सन्माननीय आमदार साहेबांना आपल्या जनतेनं कार्यसम्राट आमदार अशी या ठिकाणी उपाधी दिलेली आहे. यामागे खऱ्या अर्थानं एक बहुआयामी व्यक्तिमत्व म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण सन्माननीय आमदार साहेब आणि त्यांचा कार्य करण्याचा जो एक वेगळं ध्येय आहे आणि त्यांच्या माध्यमातून नेहमी सामाजिक असेल, क्रीडा असेल, धार्मिक विषय असतील किंवा सांस्कृतिक कार्यक्रम असतील, राजकीय क्षेत्रातल्या व्यक्तींना या सगळ्या प्रकारच्या क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवणं हे काही सोपं नाही. आणि आज आपण बघतो कुठल्याही प्रकारचं त्यांच्यासमोर कार्य असू द्यात, अगदी आपण बघितलं घरातलं एखाद्या कार्यकर्त्याच्या घरातलं बारसं असलं तरी सुद्धा सन्मान्य आमदार साहेबांना त्या ठिकाणी निमंत्रण असेल तर त्या वेळात वेळ काढून, कारण एवढी मोठी विधानसभा आज राज्यातली आपली सगळ्यात मोठी विधानसभा आहे आणि या विधानसभेचे आमदार आणि एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या सर्व लोकांना एका वेळी खुश ठेवणं हे एवढं काही सोपं नाही. परंतु सन्मान्य आमदार साहेब त्या ज्या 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 गावातला कार्यक्रम असेल, प्रत्येक व्यक्तीच्या घरातला कार्यक्रम असेल तरी अगदी त्या व्यक्तीच्या प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचण्याचं काम ते करत असतात आणि खऱ्या अर्थानं त्यामुळे वैयक्तिक लोकांशी नाळ जुळलेली आहे. आणि अशा नेत्याला या ठिकाणी वाढदिवसानिमित्त आज आपण दिवसभर पाहिलं, संपूर्ण पनवेल विधानसभा क्षेत्रामध्ये विविध कार्यक्रम होते. या विविध कार्यक्रमांच्या ठिकाणी सन्मान्य आमदार साहेब पोहोचले. कुणाला पाच मिनिटाची वेळ दिली असेल, कुणाला दहा मिनिटाची वेळ दिली असेल, पण त्या प्रत्येक कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचले. कारण त्या कार्यकर्त्याची भावना असते की सन्मान्य आमदार साहेबांचा वाढदिवस आहे, मी एखादा छोटासा कार्यक्रम घेतलाय आणि त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी आमदार साहेबांनी यावं, कारण त्यांच्याकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन हा वेगळा आहे.
मग त्या ठिकाणी जमणारे त्या त्या कार्यकर्ते म्हणजे एखादा पदाधिकारी असेल त्याचे ते कार्यकर्ते जमत असतात, त्यांना शुभेच्छा द्यायच्या असतात आणि अशा या नेत्याला शुभेच्छा देण्यासाठी फार मोठ्या प्रमाणावर लोक एकत्र होत आहेत. मी दिवसभर पाहिलं. आज आपण त्या नेरे विभागामध्ये आजीव मला वाटतं आंबिवली आंबिवली या गावाच्या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला होता आणि एक वृक्ष आपल्या आईच्या नावाने या ठिकाणी लावण्याचं आमदार साहेबांनी आवाहन केलं आणि या आवाहनानुसार सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी पोचले. प्रत्येकाने आपल्या हातून एक एक झाड लावण्याचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. मला वाटतं साधारणतः मी गेलो त्यावेळेस बघितलं तर पाचशे ते सातशे झाडं लावण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडला होता आणि प्रत्येक कार्यकर्त्याबरोबर उभं राहून ते झाड लावल्यानंतर त्याच्यासोबत फोटो घेणं हे काही सोपं नाही, कारण त्या डोंगराच्या परिसरामध्ये पाऊस पडत होता. त्या पावसातून, एवढ्या पडणाऱ्या पावसातून सुद्धा आमदार साहेब त्या ठिकाणी उभे होते आणि हेच खऱ्या अर्थानं कार्यकर्त्याला आपुलकी वाटण्यासारखा विषय आहे. आणि सन्मान्य आमदार साहेबांच्या माध्यमातून विविध, आता आपण नुसतंच आपण आजच्या दिवसाबद्दल न बोलता सन्मान्य आमदार साहेबांच्या माध्यमातून किती विकास कामं केली गेलीत, या पनवेल महानगरपालिकेची स्थापना कशी झाली, तर या आपल्या परिसरामध्ये आपण बघतोय आपला खारघर, कळंबोली, कामोठे असेल, हे पूर्वी सिडकोचं क्षेत्र होतं आणि या सिडकोच्या क्षेत्रामध्ये विविध अडचणी या ठिकाणी लोकांच्या समोर होत्या आणि त्या दूर करण्यासाठी, कारण त्या सिडकोच्या अधिकाऱ्यांकडे जेव्हा आपण जातो तेव्हा त्यांची गेंड्याची कातडी असल्याचं आपल्याला सगळ्या कार्यकर्त्यांना जाणवलं की त्यांच्या माध्यमातून कुठल्याच विकास कामाचा पाठपुरावा ज्या पद्धतीने कार्यकर्ते करत होते त्याला त्यांच्याकडून दुजोरा दिला जात नव्हता. परंतु सन्मान्य आमदार साहेबांच्या माध्यमातून नेहमी सातत्यानं आपल्या विभागातली लोक पाठपुरावा करू करून काही कामं करून घेत होती, परंतु हे काम अशाने होणार नाही, आपल्या परिसराचा विकास होणार नाही, म्हणून सन्मान्य आमदार साहेबांनी ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी या पनवेल महानगरपालिकेची स्थापना केली आणि या स्थापना करण्यामध्ये आमदार साहेबांचा महत्वाचा वाटा आहे. आणि या माध्यमातून आज आपण बघतोय या ठिकाणी पनवेल महानगरपालिका स्थापन झाली, आजूबाजूच्या परिसरामध्ये ग्रामीण विभाग सुद्धा आहे, या शहरांचा विकास तर होईलच. आणि आता आपण बघतोय की शहरातले रस्ते असतील, इतर सोयी सुविधा असतील, मी सांगेन आमच्या प्रभागामध्ये आमच्या प्रभागामध्ये नाही म्हटलं तरी अगदी पंचवीस एक करोडची कामं आज या ठिकाणी चालू आहेत आणि ही कामं जर होऊ शकतायत तर याला खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी पनवेल महानगरपालिका स्थापन झाल्यामुळं आमची विकास कामं आज धडाडीन जोरात चालू आहे. मी प्रामुख्यानं आपलं लक्ष ग्रामीण विभागाकडे वळवेन. ग्रामीण विभागातल्या प्रत्येक गावोगावी रस्ता, गटार, नाली, वीज या सगळ्याचं या ठिकाणी नियोजनबद्ध काम करण्याचं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपण बघू शकतो की आपण या संपूर्ण गावखेड्यांना एक शहर बनलेलं असेल. आणि कारण ही पनवेल महानगरपालिका जरी त्याला आपण ग्रामीण भाग म्हणत असलो तरी तो एक शहरी भाग आहे, आता ती महानगरपालिका झालेली आहे आणि या महानगरपालिकेचा विकास करत असताना सन्मान्य आमदारांचे बंधू म्हणजे आमचे सभागृह नेते परेश ठाकूरजी यांच्या माध्यमातून जो पाठपुरावा केला जातोय, म्हणजे त्या त्या ठिकाणचे असणारे कार्यकर्ते त्यांना ज्या ज्या सूचना करतात त्या नेहमी त्याचा पाठपुरावा त्यांच्या माध्यमातून केला जातो. आणि हे काम निश्चितपणानं झालंय का, त्या अधिकाऱ्यांची भेट घेणं, त्या कार्यकर्त्यांना घेऊन आयुक्तांपर्यंत जाणं, तो विकास निश्चित त्या पद्धतीने चालू आहे का, ती कामं त्या योग्य पद्धतीने चालू आहेत का, अशा पद्धतीनं नेहमी त्याचा पाठपुरावा करतात. म्हणून मी म्हटलं की या घराला एक वेगळं देवाकडून एक वेगळी देणगी आहे आणि यांच्या अगदी अंगात भिनलेलं आहे की समाजाचा विकास, समाजासाठी काम करणं, लोकांसाठी वेळ देणं हे सगळ्यांना शक्य नसतं. लोक करतात, आपापल्या परीने करतात, परंतु या कुटुंबातील सर्व व्यक्ती या साधारणतः सर्व लोकांशी एकरूप होऊन त्या त्या विभागातील लोकांचा विकास कसा होईल यासाठी सातत्यानं प्रयत्न करत असतात. आपल्याला लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब माजी खासदार आहेत, ज्यांच्या माध्यमातून या पनवेलचा आपण यापूर्वी या रायगड जिल्ह्याचा विकास कशा पद्धतीनं चाललेला आहे त्यावेळी त्यांनी अनेक कामं या ठिकाणी केलेली आहेत. परंतु आज वाढदिवस सन्माननीय आमदार साहेबांचा आहे आणि आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी त्यांच्या कार्याचा या मला आपल्याला सगळ्यांपर्यंत हा विषय कोकण दर्पणच्या माध्यमातून जावा आणि आपल्या माध्यमातून या बहुआयामी व्यक्तिमत्वाचं व्यक्तिमत्व सर्वसाधारण लोकांपर्यंत पोहोचावं असं मी कोकण दर्पणकडून अपेक्षा व्यक्त करीन. येणाऱ्या काळामध्ये विविध योजना, विविध कामं, मोठी कामं या पनवेल महानगरपालिका क्षेत्रात होत आहेत आणि ही कामं लवकरात लवकर मार्गी लागतील आणि त्याच्यासाठीचा पाठपुरावा सन्मान्य आमदार साहेबांच्या माध्यमातून केला जातो. मी काही गोष्टींचा आपल्याला एक माझे वैयक्तिक असे विषय सांगू शकतो की आम्ही फार पूर्वीपासून भारतीय जनता पार्टीचं काम करतोय, पण ते आमदार त्यावेळी काँग्रेसमध्ये असताना आमदार होते सन्मान्य आमदार साहेब, आणि आमच्या गावातून आम्ही क्रांतीवीर आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडकेंची क्रांतीज्योत काढायचो. आम्ही साहेबांना निमंत्रण दिलं आणि साहेबांनी तिथं हे नाही बघितलं की ही लोक जी हा कार्यक्रम आयोजित करतात ती कुठल्या तरी वेगळ्या पक्षाची आहेत, भारतीय जनता पार्टीशी जोडलेले आहेत. आम्ही मंडळाच्या वतीनं त्यांना निमंत्रण दिलं. सन्मान्य आमदार साहेब त्यावेळेत तीन ते चार वर्ष आमच्या सातत्यानं त्या क्रांती ज्योतीला सुरुवात करण्यासाठी आमच्या गावी म्हणजे धरणा कॅम्प या गावी यायचे आणि आमच्या क्रांती ज्योती बरोबर ते तिथपर्यंत जायचे. आणि मला याच्यातून हे सांगायचं आहे की त्यांनी कधी असं पक्षपात केला नाही किंवा कुठला व्यक्ती वेगळ्या पक्षाचा आहे, वेगळ्या विचारांचा आहे तर आपण त्याकडे जावं का, अशा पद्धतीचा विचार न करता सगळ्यांना सामावून घेण्याची त्यांची एक वेगळी कला आहे आणि म्हणून मी त्यांना बहु बहुआयामी असं व्यक्तिमत्व म्हटलेलं आहे. आपण बघतो की लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब म्हणजे एक दानशूर व्यक्तिमत्व, अशा पद्धतीचा लोकांच्या मनामध्ये एक चांगला ठसा आणि खऱ्या अर्थानं कुठलाही धार्मिक कार्यक्रम असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असेल राजकीय आपली त्यांची बाजू ते बाजूला ठेवून त्या ठिकाणी जी जी या लोकांना मदत लागेल ती नेहमी करत असतात आणि त्यांचाच वारसा घेऊन सन्माननीय आमदार साहेब हा वारसा पुढे चालवत आहेत. आणि त्यांच्या माध्यमातून सुद्धा अशाच कार्यक्रमांना असेल, सर्वसाधारण माणूस त्याच्या घरची अडचण घेऊन गेला तरी त्याला काही ना काहीतरी मदत करणे असेल, त्याला त्यातून मार्ग काढून देणे असेल, ह्या सगळ्या गोष्टी करत असतात. आणि म्हणून बाप से बेटा सवाई असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असं मला या ठिकाणी वाटतं. आणि खऱ्या अर्थानं रामशेठ ठाकूरांचा वारसा त्यांची दोन्ही मुलं या ठिकाणी पुढे चालवतील. आणि आतापर्यंत आपण ज्या पद्धतीने बघतोय रामशेठ ठाकूर साहेबांकडे या ग्रामीण भागातला प्रत्येक व्यक्ती असेल तो काही ना काही अपेक्षा घेऊन जातो आणि कधीच म्हणजे अपेक्षा भंग त्याचा झालेला नाही असं आपण पाहिलेलं आहे. आणि तोच वारसा या ठिकाणी पुढे सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूरजी चालवतील असं या ठिकाणी आम्हाला वाटतं. आणि त्यांना अशाच पद्धतीचं कार्य करण्यासाठी जगदंबेनं प्रेरणा द्यावी अशी प्रार्थना करतो. मी या ठिकाणी बघितलं की मी अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीचं काम करतो. या ठिकाणी पनवेल महानगरपालिका स्थापन झाल्यानंतर प्रभाग क्रमांक सहा मध्ये या ठिकाणी काम करण्याची संधी मला मिळेल अशा या ठिकाणी मला वाटलं, परंतु सन्माननीय आमदार किंवा लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब असतील यांच्या माध्यमातून एका महिलेला प्राधान्य मिळावं आणि म्हणून माझ्या धर्मपत्नी सौ संजना समीर कदम यांना नगरसेविका बनण्याची संधी खऱ्या अर्थानं या ठिकाणी सन्माननीय आमदार साहेबांच्या, लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांच्या माध्यमातून त्यांनी म्हटलं यावेळेला आपल्याला महिला सीट लढवायची आहे आणि महिला सीट लढवण्याचा योग आला. या भारतीय जनता पार्टीच्या आणि सन्माननीय आमदार साहेब प्रशांत ठाकूर जे असतील, बाळासाहेब पाटील जे असतील, या सगळ्यांच्या आशीर्वादानं या ठिकाणी प्रभाग क्रमांक सहा मधून आमच्या पत्नी निवडून आल्या आणि भविष्यामध्ये त्यांच्या कामाची पद्धत बघून किंवा आपण केलेला सर्व काम, त्या विभागातलं प्रभागातलं असणारं काम बघून एका महिलेला प्रभाग समितीचं सभापतीपद या ठिकाणी देण्याचं आमदार साहेबांनी मान्य केलं आणि त्यांना सभापती केलं. खऱ्या अर्थानं अशी काम करण्याची संधी आम्हाला मिळाली आणि आमच्या माध्यमातून या विभागासाठी, प्रभागासाठी आम्हाला काही कामं करता आली. आज आपल्या प्रभागाचा जो विकास होतोय ही संधी मिळण्यासाठी असं काहीतरी पद सुद्धा मिळणं गरजेचं असतं आणि अशी संधी ज्या नेत्यांच्या माध्यमातून मिळाली त्यांना देखील या ठिकाणी मी त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो आणि त्यांना पुढच्या त्यांच्या आयुष्यासाठी आणि मला स्वतःला असं वाटतं की सन्माननीय आमदार साहेब मागच्या तीन टर्म पासून निवडून येत आहेत, येणाऱ्या चौथ्या टर्ममध्ये आमदार साहेब निश्चित निवडून येतील, बहुमताने निवडून येतील आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या गळ्यामध्ये मंत्रिपदाची माळ या ठिकाणी पडल्याशिवाय राहणार नाही असा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी विश्वास आहे. आणि या ठिकाणी मी पुन्हा एकदा सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर जे असतील यांना सुवर्ण महोत्सवी वाढदिवसानिमित्त या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.